नमस्कार. देशभरात राज्यसभेच्या निवडणुकीसाठी हालचाल सुरू झाली आहे. राज्यसभेतील छप्पन खासदारांचा कार्यकाळ हा संपला आहे. त्यामुळे या छप्पन जागेवर निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला आहे. यामध्ये महाराष्ट्रातील सहा राज्यसभेच्या जागा या रिक्त झाल्यात. यामुळे या सहा जागेवर निवडणूक होणार आहे. या सहा जागांसाठी भारतीय जनता पार्टी आणि महाविकास आघाडी या दोन्ही पक्षांची निवडणुकीत उतरण्यासाठी तयारी सुरू केली आहे. सहा जागेसाठी भाजपकडून नऊ उमेदवारांची चर्चा सुरू आहे. यामध्ये विनोद तावडे, माधव भंडारी, pankja munde, narayan rane, हर्षवर्धन पाटील अशा नेत्यांची नावे चर्चेत आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी कोणाला संधी देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. केंद्रीय मंत्री narayan rane, विनोद तावडे, pankja munde हे नेते भाजपच्या पहिल्या फळीतील नेते आहे. त्यामुळे त्यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. केंद्रीय मंत्री narayan rane हे सध्या केंद्रात लघु व मध्यम उद्योग विभागाचे मंत्री आहेत. त्यामुळे त्यांना भाजपकडून उमेदवारी मिळणार आहे. तर विनोद तावडे हे भारतीय जनता पार्टीचे सध्याच्या काळातील विश्वासाचे नेते बनलेत. आत्ताच बिहारच्या राजकारणात सर्वात मोठी उलाथापालथ झाली. यामागे विनोद तावडे यांचा हात होता. त्यांच्यामुळेच भाजप पुन्हा तेथे सत्तेत आली आहे. विनोद तावडे हे देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस या काळात कॅबिनेट मंत्री होते. त्यानंतर त्यांना पक्षाकडून केंद्राच्या राजकारणात आणण्यासाठी त्यांना पक्षाची जबाबदारी देण्यात आली. विनोद तावडे हे अतिशय हुशार आणि तडजोड करण्यात माहीर आहे अशी त्यांची ओळख आहे. त्यामुळे राष्ट्रीय राजकारणात त्यांना आणण्यासाठी त्यांना राज्यसभेवर पाठवणं गरजेचं आहे. त्यामुळे पक्षाकडून त्यांची सुद्धा उमेदवारी फिक्स आहे. तिसरं नाव आहे ते pankja munde यांचं. pankja munde या ओबीसी नेते आहेत. मराठवाड्यासह महाराष्ट्रात त्यांची ओबीसी नेते म्हणून ओळख आहे. त्याबरोबरच स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या त्या कन्या आहेत. मागच्या काळात पक्षाकडून त्यांना राष्ट्रीय राजकारणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे राज्यात भाजप सत्तेत असूनही त्यांना विधान परिषदेवर पाठवलं नाही. त्यामुळे या निवडणुकीत त्यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. यानंतर भाजपा महिला मोर्चाच्या अध्यक्षा चित्रा वाघ यांचं नावही चर्चेत आहे. चित्रा वाघ या भाजपच्या फायर ब्रँड नेत्या आहेत आणि त्या ओबीसी समुदायातून येतात. त्यामुळे पक्ष त्यांना जबाबदारी देऊ शकतो. यानंतर माधव भंडारी यांचंही नाव चर्चेत आहे. त्यांच्या पाठोपाठ हर्षवर्धन पाटील, भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष संजय उपाध्याय अशा दिग्गज नेत्यांचं नावही चर्चेत आहे. त्यामुळे भाजप आता त्यांना संधी देणार की नवीन चेहरा राजकीय आखाड्यात उतरवणार हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. कारण या अगोदर भाजपनं राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड अशा तीनही राज्यात नवीन चेहऱ्याला मुख्यमंत्रीपदाची संधी दिली होती. त्यामुळे भाजपा कधी काय करेल हे कोणालाही ठाऊक नाहीये. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका.